नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नमस्कार, मी मिलिंद शेलार, अध्यक्ष rotary club of Talegaon M I D C. Rotary club of Talegaon M I D C व पार्वती नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिरामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे असे मी rotary club of Talegaon M I D सीतर्फे आवाहन करतो. अकरा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस कालावधी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत rotary club of Talegaon M I D सीचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन संतोष खांडगे व प्रकल्प प्रमुख रोटरियन डॉक्टर अशोक दाते यांच्या मार्गदर्शनाखाली पार्वती नेत्रालय, कमल रेसिडेन्सी, आनंदनगर, एम आर एफ टायरजवळ, तळेगाव चाकण रोड, तळेगाव स्टेशन येथे हे शिबिर होणार आहे आणि या शिबिराद्वारे आपण आपल्या दृष्टीची तपासणी करून घेऊ शकता. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून आपली डोळ्यांची मोफत तपासणी केली जाईल आणि आवश्यक असल्यास पुढील उपचारासाठी सल्लाही दिला जाईल. अकरा ते चौदा सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या शिबिरास आपण आणि आपल्या कुटुंबियांनी फायदा घ्यावा ही आमची मनापासून विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.